आज मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, त्या धर्मातला धर्मप्रचारक कधी नवरा बायकोच्या पांचट गोष्टी त्याच्या प्रवचनातून सांगत नाही. आणि आमच्या या हलकट लोकांना काय झालं काही कळत नाही. बोलणारे हलकट आणि ऐकणारे त्याच्यापेक्षा. आमच्या धर्माचं हे वाटोळं आम्ही सुरू केलं आणि त्याचं कोणाला काही वाटत नाही. अरे बाबा, तमाशा वेगळा ठेवा, कीर्तन वेगळं ठेवा, पण दोन्हीचं रिमिक्स करू नका ना. गंमत वेगळी आहे, भक्ती वेगळी आहे. आणि हे जे काही हे परवडणारं नाही आपल्या या संप्रदायाला, आपल्या या धर्माला, आपल्या संस्कृतीला. आणि हा विचार जाणणारी मानणारी आपल्यासारखी पुष्कळ चांगली माणसं अजूनही आहेत, पण काही माणसं मात्र जाणीवपूर्वक उच्छाद मांडतायत आणि त्याचा परिणाम असा होतोय, याच कीर्तनाच्या व्यासपीठावर उभं राहून तथाकथित कीर्तनकार म्हणवणारे, जे कोणा साधूच्या पायाजवळ कधी बसले नाही, ज्यांनी कधी काकडा केला नाही, ज्यांना हरिपाठ पाठ नाही, ज्यांनी कधी पायी वारी केली नाही, ज्यांनी गाथा ज्ञानेश्वरी भागवताची कधी श्रद्धेनं पारायण केली नाही, ज्यांनी कोणा गुरुची कधी तांब्या भरून देऊन अशी सेवा केली नाही, त्यांना दोन घास आपल्या हातानं जेवू घातलं नाही. तुम्हाला सांगू का, जी चांगली सून होते ना तीच भविष्यात चांगली सासू होते. हे तर आपल्याला घराघरात माहिती आहे की नाही? पण हल्ली असं झालंय, सून कोणालाच व्हायचं नाही, आल्या आल्या सासूच व्हायचंय प्रत्येक. राजस्थानामध्ये लग्नाची एक परंपरा होती एका विभागामध्ये, आणि ती परंपरा अशी होती, नवीन सुनबाई लग्न होऊन घरात आली की गृहप्रवेश करताना तिनं सासूचा पदर धरायचा आणि सासूला मागणं मागायचं. पहिल्याच दिवशी बरं, नवीन गृहप्रवेश करताना सुनबाईनं काय करायचं ताई, सासूचा पदर धरायचा, सासूला मागणं मागायचं. झालं एका कुटुंबामध्ये लग्न, ती नवीन सुनबाई आली, सासूनं सांगितलं, पहा आपल्या घराण्याची आपल्या परिसराची रीत आहे, गृहप्रवेश करताना माझा पदर तू धरायचा आणि मागणं मागायचं. सुनबाई म्हणाली, एवढ्या तुम्ही आईसारख्या सासूबाई मिळाल्या, काय मागणं मागे? नाही नाही, रीत आहे म्हणे आपली. आणि मग तिनं पदर धरला. सासूनं सांगितलं, माग काय तुला पाहिजे? म्हणे सासूबाई मला तर तशी काही मागायची इच्छा नाही. नाही पण तरी माझं म्हणणं आहे, आपली परंपरा म्हणून माग. आणि तिनं जे मागणं मागितलं तर सासूच्या पायाखालची जमीन सरकली. तिनं सांगितलं, जर मग द्यायचंच ना तुम्हाला, अजून पाय नाही टाकला बरं घरामध्ये. ती काय म्हणाली, मला सासू करा. काय म्हणाली? आणि मायबाप हो, ही तंतोतंत गोष्ट सध्या आध्यात्मिक क्षेत्राला लागू आहे. कोणाला सेवा करायचीच नाहीये, कोणाला शिष्य म्हणून राहायचंच नाहीये, आपल्या गुरुचा सन्मानपूर्वक कधी उल्लेख सुद्धा करायचा नाहीये. मी किती मोठा आहे, मी किती दीड शहाणा आहे. मी खरं सांगू का, या जगामध्ये शहाण्यांची गरज आहे, परंतु अति शहाणे नको.
बडे साहेब, एका दुकानासमोर पाटी लावलेली होती, कामगार शहाणा कामगार पाहिजे, आणि खाली कंसात लिहिलं होतं, अति शहाणा नको. विठाला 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 विठाला. छान लिहिलं होतं त्यांनी बोर्डावर. आणि हे बोर्ड आपल्या भागात नसतात, याला पुणेरी पाट्या म्हणतात. हे पुणे भागात पाहायला मिळतात असे बोर्ड, ते प्रसिद्ध आहे पुणेरी पाट्या. त्यांनी छान लिहिलं होतं, हुशार कामगार पाहिजे, आणि खाली लिहिलं अतिशहाणा नको. अतिशहाणा प्रपंचाचंही वाटोळच करतो. तुम्हाला किती उदाहरणं तुमच्या डोळ्यासमोर आहे, मी कशाला सांगायला हवी. अतिशहाणा आयुष्याचंही वाटोळं करून घेतो आणि अतिशहाणा परमार्थाचं सुद्धा वाटोळच करतो. आणि म्हणून माईबाप हो, ज्ञानोबारायने एवढं शहाणपण जगात कोणाकडे? भगवान पांडुरंग परमात्मा रुक्मिणीला म्हणतात, जेव्हा ज्ञानोबाराय समाधीस्थ होत होते त्यावेळेला सद्गदित झालेले पांडुरंग रुक्मिणी त्यांना आवरते, प्रभू तुमच्या डोळ्या देखत ही सृष्टी घडली मोडली, तुम्ही कधी गहिवरले नाही, आणि आज ज्ञानराज माऊली समाधी घेतायत, तुम्ही का गहिवरता? त्यावेळेला पांडुरंग म्हणतायत, रुक्मिणी, देवो म्हणे रुक्मिणी हा एकच योगी देखिला नयनी, हेच ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी. रुक्मिणी, पुष्कळ मी पाहिले, ज्ञानी पाहिले, योगी पाहिले, पण असा सत्पुरुष, असा महात्मा ज्यानं एवढं सहन केलं आणि जगासाठी सुखाचं पसायदान मागितलं, इतक्या अल्प वयामध्ये संपूर्ण भारतीय ग्रंथांचा सारांश सुलभ गोड भाषेमध्ये ज्ञानेश्वरीच्या रूपानं जगाला दिला, हा एकची योगी देखिला नयनी. ज्ञानोबारायांसारखा ज्ञानी कोण आहे? पण ते ज्ञानोबाराय संतांच्या पुढे, सद्गुरूंच्या पुढे कधीही मी ज्ञानी आहे असं म्हणत नाही. एरवी तरी मी मूर्खू, जरी जाहला अविवेकू, तरी संत कृपा दीपकू सोजवळू असे. ज्ञानेश्वरीचं पारायण सुरू झालं की प्रस्तावनेमध्ये येणाऱ्या ज्या ओव्या आहे त्यातलीच ही ओवी आहे, एरवी तरी मी मूर्खू. ज्ञानोबारायांनी स्वतःला. आणि आता हे अतिशहाने पदवी छापली नाही म्हणून नाराज होतात. कोणी दिल्या रे पदव्या तुम्हाला? कुठून आणल्या? ही सगळी लबाडी आहे. स्वतःच स्वतःच्या नावाला पदव्या चिटकवायच्या. बरं, हे परमार्थात घडतं. हे शाळा महाविद्यालयामध्ये शिकलेली माणसं किंवा शिकणारी आपली मुलं मुली, त्यांना एक एक पदवी घ्यायला किती कष्ट घ्यावे लागतात. BA ची पदवी सहज मिळते का? BSc BCom सहज होतो का? BEd MEd सहज होतो का?
BME सहज होतो का? BAMS MBBS सहज होतो का? MPhil किंवा PhD सहज होतो का? अहो, एका एका पदवीसाठी अर्ध आयुष्य आमच्या या बंधू भगिनींनी घालवलं. इथे रातीतून ह भ प वेदांताचार्य, विनोदाचार्य, आमकाचार्य, काहीच करायचं नाही यांना. फक्त स्वतःचे कार्ड स्वतःच छापायचे आणि बाजार बुनग्यासारखे वाटत फिरायचे. विठाला.